नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, EDUMALL या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्रामध्ये आगामी काळात होत असणाऱ्या वेगवेगळ्या सरळ सेवा परीक्षेच्या ज्या जाहिरात येत आहेत त्यापैकी सर्वात महाराष्ट्रातली D.Ed झालेल्या विद्यार्थी आणि B.Ed झालेल्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजेच आता नुकतंच TET या परीक्षेची <clears throat> जाहिरात आणि TET परीक्षेचं वेळापत्रक या ठिकाणी जाहीर झालेले आहे. त्यामुळं ज्या काही विद्यार्थ्याचं खूप कमी मार्कांना स्वप्न राहिलं असेल या परीक्षेपासून वंचित राहण्यामध्ये, तर त्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा ही संधी, सुवर्ण संधी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. वेळापत्र महाराष्ट्र शासनाने त्यांच्या महाराष्ट्र TET या साईटवर त्यांनी उपलब्ध करून दिलेले आहे. तर या परीक्षेचा वेळापत्र पाहत असताना आपण ही परीक्षा कधी आहे, फॉर्म भरण्याची तारीख कोणत्या दिवशी आहे, ओके, फॉर्म भरण्यासाठी किती रुपये आपल्याला फी भरावी लागणार आहे आणि एकंदरीत सर्व अभ्यासक्रमाची रितसर माहिती या एकाच व्हिडिओमध्ये आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपण या ठिकाणी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला एक गोष्ट नक्की कळेल की TET या परीक्षेचा अभ्यास करताना वगैरे तर अभ्यास करण्याची जी पद्धत आहे किंवा अभ्यास कसा करायचा, अभ्यासक्रमामध्ये असलेली तंतोतंतता कशी पाळायची आणि ह्याचं स्वरूप कसं आहे, अशा अनेक विषयाची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर पहा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेनं नुकतंच नोटिफिकेशन जाहीर केलेले आहे आणि त्या नोटिफिकेशनमध्ये त्यांनी ज्या परीक्षा होणार आहेत, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा ज्याला आपण TET म्हणतो, ओके, नोव्हेंबर 2025च्या नियोजनाबाबतची ही घोषणा या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर पहा, ही जी परीक्षा आहे, आता ही परीक्षा कधी होणार आहे त्यांनी अंदाजे तारीखसुद्धा या परीक्षेची सांगण्यात आलेली आहे. पण एक लक्षात ठेवा, जर प्रशासकीय काही अडचण असेल, महाराष्ट्रामध्ये आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकासुद्धा होणार आहेत, म्हणजे अशी अनेक जरी कोणती अडचण असेल तर तो तात्पुरत्या स्वरूपातला बदल होऊ शकतो. म्हणून आहे त्या तारखेलाच परीक्षा होईल यासाठीवर काही शाश्वतता वगैरे ठेवू नका, कारण ते काळानुसार किंवा प्रशासकीय कारणामुळे ती परीक्षा मागे पुढे वगैरे होऊ शकते. त्यामुळे एक फक्त लक्षात ठेवा. आता पहा, हे पहिली ते पाचवी पेपर पहिला आणि सहावी ते आठवी पेपर दुसरा. पहा, पेपर दोन असतात, पेपर 1 आणि पेपर 2. तर पहा, यामध्ये पहिली ते पाचवी आणि यामध्ये सहावी ते आठवी असे हे दोन पेपर असतात. हे दोन्ही पेपर सर्व परीक्षा मंडळ आणि सर्व माध्यम, आता कोणकोणत्या याच्यासाठी आहेत तर अनुदानित, विना अनुदानित, कायम विना अनुदानित विद्यार्थी शाळांमध्ये शिक्षण सेवक आणि शिक्षक या पदावर नियुक्तीसाठी होणार आहेत. आणि आता ह्या वर्षीपासून आता शासनाचं अजून एक परिपत्रक आलेले आहे की जे शिक्षक ऑलरेडी 10 वर्षापूर्वी 15 वर्षापूर्वी शासकीय सेवेमध्ये दाखल झालेले आहेत शिक्षक म्हणून, त्या शिक्षकांना सुद्धा ही TET परीक्षा कंपल्सरी करण्यात आलेली आहे. ओके, त्यामुळं ते ज्या शिक्षकांची फक्त शेवटचे 5 वर्षे राहिलेले आहेत नोकरीसाठी, त्या शिक्षकांना कदाचित त्या ठिकाणी सूट देण्यात आलेली आहे. पण बाकी सर्व शिक्षकांना ही परीक्षा पास होणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. नाहीतर तुमच्या पदोन्नतीसाठी किंवा येणाऱ्या कोणत्याही शिक्षक सेवकाच्या भरतीमधून ज्या काही सुविधा उपलब्ध होणार आहेत तुम्हाला, ते सर्व पद्धतीचं या ठिकाणी त्यावर काहीतरी प्रॉब्लेम येऊ शकतो अशा पद्धतीची एक नोटिफिकेशन महाराष्ट्र शासनानं नुकतंच जाहीर केलेलं आहे. त्यामध्ये विरोध, काही गोष्टीला वगैरे त्यांचं स्वागत अशा दोन्ही प्रकारच्या संमिश्र प्रतिक्रिया आपल्याला समाज माध्यमामध्ये उमटून दिसतात. परंतु ही TET परीक्षा D.Ed झालेल्या विद्यार्थ्यांसाठी आणि शिक्षक झाले त्यांना या दोघांसाठी पण ही परीक्षा कंपल्सरी आहे, एवढं लक्षात ठेवा. आता ऑनलाईन अर्ज भरणं, परीक्षा शुल्क भरणं आणि त्याचबरोबर परीक्षेची वेळ अशी सविस्तर माहिती या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आता हे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेच्या वेबसाईटवर दिलेले आहे. त्या वेबसाईटवर त्यांची डिटेल माहिती, परीक्षेचं स्वरूप, वेळापत्र अशा अनेक गोष्टीची माहिती या वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ओके, आता त्यानंतर पहा, हे परीक्षेचं फॉर्म भरण्याची तारीख कधीपासून सुरू होणार आहे तर 15/9/2025. पहा, 15/9/2025 या दिवसापासून ही परीक्षेची फॉर्म भरण्याची तारीख काय झालेली आहे, निश्चित झालेली आहे. त्यामुळे लक्षात ठेवा. आणि ती कधीपर्यंत सुरू होणार आहे, चालू राहणार आहे तर 3/10/2025 पर्यंत, म्हणजे 3/10/2025 पर्यंत एवढ्या कालावधी ऑनलाईन पद्धतीचा अर्ज आपल्याला ते भरून घ्यायचा आहे. ओके, पुढे पहा, आता पेपर प्रवेश पत्र ऑनलाईन प्रिंट कधी काढून घ्यायची आपल्याला तर ते तारीख पण दिलेली आहे. त्याच कालावधी आपल्याला 10/11/2025 ते 23/11/2025 या कालामध्ये आपण जे फॉर्म भरलेले आहे त्याचं आपण प्रिंट वगैरे आपण काढू शकतो. आणि शिक्षक पात्रता परीक्षेचा पेपर पहिला जो पेपर आहे तो पेपर कधी दिलेली आहे तारीख त्यांनी तर 23/11 म्हणजे 23 नोव्हेंबरला. ओके, 23 नोव्हेंबरला 2025ला पहिल्या पेपरची तारीख दिलेली आहे. या तारीखेमध्ये प्रशासकीय कारणामुळं चेंज होऊ शकतात असे त्यांनी स्पष्ट त्यांच्या निवेदनामध्ये सांगितलेले आहे. त्यामुळे हीच तारीख त्या दिवशीच पेपर होईल याची काही खात्री वगैरे आपण तेवढी शाश्वतता बाळगायचं कारण नाही. आणि त्यांच्या वेबसाईटवर त्यांनी दिलेली आहे, त्या वेबसाईटवर जे काही बदल होणार आहे त्यामुळं त्या बदलाला नेहमी आपण पाहत राहणं गरजेचं आहे. ओके, आणि दुसरा जो पेपर आहे तर तो पेपर त्याच दिवशी होणार आहे, पण दुपारून. हा पेपर सकाळून असतो पहिला आणि दुसरा जो पेपर आहे तर तो दुपारून पेपर असतो. दोन्ही पेपरची तारीख 23/11 म्हणजे 23 नोव्हेंबरला हा पेपर वगैरे होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये येणारी 10,000 जी शिक्षकाची भरती आहे किंवा त्यापेक्षाही जास्त असेल, त्यामुळे शिक्षकाच्या भरतीसाठी तुम्हाला हे फक्त तुम्हाला पात्र परीक्षेसाठीच आहे, यावर काय तो जो नोकरी वगैरे लागणार नाही. यानंतर पुढची परीक्षा आपल्याला द्यावा लागणार आहे, ओके, TET वगैरे. त्यामुळे ही जी TET आहे ह्या TETवर तुम्ही पात्र वगैरे होऊ शकता. ओके, पुढच्या परीक्षेसाठी वगैरे, जसं MPSCमध्ये पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षा असतं, हे तशाच पद्धतीचं आहे. तुमच्या बरोबरीचे मित्र D.Ed झाल्यानंतर जी महाराष्ट्रामध्ये निराशा आलेली आहे की D.Ed झाल्यानंतर पुढे काय करायचं, शिक्षकाचं बरेच जणांना स्वप्न सोडून दिलेले होतं, परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये शिक्षकांची मोठी भरती महाराष्ट्रात निर्माण झाली आणि त्यातून महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि त्यानंतर विना अनुदानित अनुदानित शाळेवर जे आपल्या बरोबरीचे मित्र शिक्षक म्हणून जॉईन झाल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरचे जे आनंद आपण पाहतोय, त्यानंतर आपणाला कुठेतरी उमेद निर्माण होते की आपले D.Ed झालेले आहे, त्यामुळे आपण ही परीक्षा पास होणं नितांत गरजेचं आहे. त्यामुळे ही परीक्षेची पुन्हा एकदा सुवर्णसंधी महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे. त्यामुळं या परीक्षेकडे अजिबात दुर्लक्ष करू नका, कारण या परीक्षेमधून जर पास झाला तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला मोठ्या प्रमाणात सुवर्णसंधी या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. ओके, त्यानंतर आता पुढे मग हे टाइम टेबल पुन्हा ते सांगतो तुम्हाला की 15 तारखेपासून ते 3 तारखेपर्यंत फॉर्म भरता येणार आहे आपणाला. ओके, परीक्षेची तारीख सांगलेली आहे 23/11/2025ला, म्हणजे नोव्हेंबर महिन्यामध्ये परीक्षा होणार आहे. ओके, त्यानंतर काही जर बदल झाला वगैरे, काही प्रशासकीय अडचणीमुळे जर वेळापत्रामध्ये काही बदल झाला असेल तर ते बदल चेंज करून परीक्षा मागे पुढे करण्यात येईल, यामुळे आपण लक्ष ठेवलं पाहिजे त्यानंतर. ओके, आणि त्याचनंतर पुन्हा पहा, आवेदन भरणं, परीक्षा शुल्क, शैक्षणिक व्यावसायिक अर्हता, अभ्यासक्रम हे सर्व गोष्टी या महाTET या वेबसाईटवर त्यांच्या अपलोड केलेल्या आहेत, गोष्टी सांगलेल्या आहेत. त्यामुळे अगोदर तुम्ही या परीक्षेचा फॉर्म भरला असाल, परीक्षा तुम्ही पास झाले नसाल, त्यामुळे तुम्हाला ही पद्धत माहीत असेल. पण नवीन जे कोणी असेल तर या वेबसाईटवर त्यांचं सविस्तर शैक्षणिक अर्हता, अभ्यासक्रम या गोष्टी वगैरे त्यावर उपलब्ध वगैरे करून दिलेल्या आहेत. ओके, आता तुम्हाला यानंतर बी कोणती अडचण वगैरे आली असेल तुम्हाला की फॉर्म भरण्यासाठी कोणता प्रॉब्लेम येत असेल डॉक्युमेंट्स अपलोड करण्यामध्ये, तर तुम्हाला ही वेबसाईट त्यांचा नंबर दिलेला आहे, मोबाईल नंबर, आणि ते मोबाईल नंबर कधी फोन करायचा, 10 ते 6 या वेळेतच ते उपलब्ध करून दिलेले आहे. त्या वेळेमध्ये आपण फोन करून विचारू शकतो. सुट्टीच्या दिवशी फोन करायचा नाही. ओके, वर्किंग डेच्या दिवशी आपण फोन करून आपली जी काही अडचण असेल ती विचारू शकता. अजून फॉर्म भरण्यामध्ये कोणती तुम्हाला अडचण येत असेल तर EDUMALL या यूट्यूब चॅनलवर आमचा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्या मोबाईल नंबरवर तुम्ही संपर्क साधून जर फॉर्म भरण्यामध्ये कोणती अडचण येत असेल, कोणते डॉक्युमेंट्स अपलोड करायचे असेल, अशी काही कोणती अडचण येत असेल, अभ्यासक्रमाबद्दल कोणती प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण होत असेल किंवा संदिग्ध निर्माण असेल, त्याबद्दलही आम्हाला संपर्क करू शकता. आम्ही तुमच्या शंकेचं निरसन करण्यामध्ये खूप आनंदी आहोत. ओके, यानंतर पहा, आता शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे महाTET 2025 ही जी बॅच आहे, लाईव्ह आणि रेकॉर्डिंग अशी दोन्ही बॅच तुम्हाला मिळणार आहेत. ही बॅच घेण्यासाठी तुम्हाला 3 पद्धती सांगलेल्या आहेत. महिला म्हणजे पेपर 1साठी 999 रुपयाची बॅच आहे आपली ऑनलाईन पद्धतीची, आणि दुसरा पेपर 2साठी 1499 आणि पेपर 1 2साठी 1999 अशा ह्या 3 पद्धतीचे बॅचेस वगैरे आपल्याला ऑनलाईन घेता येते. तुम्ही 5 दिवस फ्री लाईव्ह डेमो लेक्चर पहा. त्यानंतर तुम्हाला त्या लेक्चर पाहिल्यानंतर तुम्हाला पुढे काय निवड करायची वगैरे, क्लास घ्यायचा वगैरे, त्यामुळे तुम्ही निश्चित घेऊ शकता. जे शिक्षक तुम्हाला स्क्रीनवर दिसतात ते शिक्षकाला गेली अनेक वर्षापासून या परीक्षेचा अनुभव आहे शिकवण्याचा वगैरे, आणि काही शिक्षक हे स्वतः पोस्ट होल्डर असल्यामुळे या परीक्षेचा चांगला दांडगा अनुभव आहे. त्यामुळे तुम्हाला निश्चितपणाने परीक्षा पास होण्यासाठी ह्या EDUMALL या जो प्लॅटफॉर्म आहे याचा निश्चितपणाने आपल्याला फायदा वगैरे होणार आहे. त्यामध्ये काय काय मिळणार आहे पहा, अमर्यादित वेळा ती बघू शकता, म्हणजे असं लिमिटेड नाही. बऱ्याच ठिकाणी क्लासेसला ते लिमिटेड असते की 3च वेळेस पाहू शकतो, 2च वेळेस आपण तो व्हिडिओ पाहू शकतो, असं काही नाही. आपण अमर्यादितपणे ते व्हिडिओ पाहू शकता. सरळ आणि सोप्या तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये ते शिकवणी वगैरे या ठिकाणी उपलब्ध आहे. त्यानंतर टॉपिक्स वाईज तुम्हाला नोट्ससुद्धा उपलब्ध करून देण्यात येणार आहे, त्यामुळे त्या नोट्स आधारे तुम्हाला ही परीक्षा सोयीस्कर वगैरे जाईल पास होण्यासाठी. आणि त्यानंतर टेस्ट सिरीज असणार आहे.
PYQ lecture असणार आणि ही बॅच 1 वर्षाची व्हॅलिड बॅच असणार आहे. असं 4 महिने, 3 महिने, 2 महिने असं अजिबात नाही. 1 वर्षापर्यंतची बॅच उपलब्ध राहणार आहे. अनुभवी आणि दर्जेदार शिक्षणाच्या शिकवणीमधून आपणाला या परीक्षेचा लाभ घेता येणार आहे. त्यामुळं यावर आपला मोबाईल नंबर आमचा दिलेला आहे, या नंबरवर आपण तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता वगैरे. आणि EduMall हे ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला सर्व माहिती त्यामध्ये इन्क्लूड केलेली आहे. त्यामुळं आपलं स्वप्न थोड्या मार्कासाठी राहून गेलं असेल आणि शिक्षक भरतीचं स्वप्न जी D.Ed आपण खूप आनंदाने आणि उमेदीनं केलेले आहे की मला शिक्षक होऊन म्हणजे मास्तर होण्याचं स्वप्न होतं गावाकडल्या मुलांचं वगैरे, ते थोड्या मार्कानं कुठेतरी राहून गेलं असेल तर ह्या स्वप्नाला कुठेतरी उजाळा देण्यासाठी किंवा आपल्या भरारी देण्यासाठी ही मोठी संधी मात्र पुन्हा एकदा निर्माण झालेली आहे महाराष्ट्रात. कारण अशी शिक्षक भरती मध्यंतरी येऊन गेली, बऱ्याच जणांना वाटलं की आता शिक्षक भरती कुठं निघणार आहे, जागे कुठं निघतील, या याच्यामध्ये मुलं परीक्षा दिलेले नव्हते. मग असं झालं की शिक्षक भरती निघाली, मुलं आपले बरोबरचे मित्र परीक्षा दिले आणि सर्व शिक्षक झाले. पहा, लक्षात ठेवा. त्यामुळं असं आपलं असलेले स्वप्न जर राहिलं तर आयुष्यभर ते मन मारून खाण्यापेक्षा आपण या परीक्षा पास जर झालो तर येणाऱ्या परीक्षेमध्ये आपण पास होऊन शिक्षक होण्याचं स्वप्न जे आपलं बऱ्याच वर्षापासून राहिलेलं आहे ते होण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. त्यामुळं आपण संधी ही सुवर्ण संधी आहे, ही संधी मात्र दौडू नका. तात्काळ या परीक्षेचा आपण चांगल्या पद्धतीने अभ्यास करा आणि ही ज्या बॅचेस आहेत आपणाला तुम्हाला दिसणारी, ह्या बॅचेसमधून तुम्हाला जास्तीत जास्त तज्ज्ञ शिक्षकाचा फायदा होणार आहे आणि तुम्हाला ही परीक्षा सहजरित्या पास होण्यासाठी तुम्हाला वैयक्तिकरित्या मार्गदर्शनानुसार ही पास होण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि कोणतीही अडचण आली असेल तर या मोबाईल नंबरवर आम्हाला कॉन्टॅक्ट करा. तुमच्या शंकेचं निरसन करण्यात आम्हाला खूप आनंद होईल. आणि पण एवढं लक्षात ठेवा की येणारी परीक्षा पास होणं ही तुमच्या खूप हिताचं आहे, कारण नंतर पश्चाताप करण्यापेक्षा ही परीक्षा पास होण्यानंतर होणाऱ्या शिक्षक पदाची भरती आपण शिक्षक सेवक होऊन पूर्ण करूया. यासाठी तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या EduMall या यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या. तोपर्यंत नमस्कार.